सोड मोर्चीचा हात वरती कर विरुद्ध प्रतीक माने रहिमतपूरचा. आता कुठे सराव करता तुम्ही? पिंपरीला केसरी कांताबा तरंगेचा पट्टा.
ओ वस्ताद, ओ
एक शांत संयमी पैलवान.
ओ पंच, ओ पंच,
असा संयमी पैलवान आम्ही पाहिलं नाही कुस्ती क्षेत्रात कधी. अजात शत्रू हरिश्चंद्र बिराजदार मामा सारखं एक व्यक्तिमत्व आणि या गावाचे युवा नेतृत्व जे जे जानकर यांच्या डोईवरती मानाचा फेटा बांधला जातोय.
पंच फिर.
गावाच्या भल्यासाठी जे जे करतात, देश देव धर्म कार्यासाठी जटणार युवा नेतृत्व आहे. विशाल जाधव देवापूरचे सुप्रसिद्ध पहलवान कुस्ती संघटक यांचा सन्मान होता. काकासाहेब जाधव निवृत्त पोलीस अधिकारी यांचा सन्मान होता. गणेश जाधव अमित सुळ आले का? सरपंच इथं आलेले आहेत, डेप्युटी सरपंच आलेले आहेत. बऱ्याच वेळ उभा कुस्ती जोडायसाठी थांबले तिथे सोन्यासारखी माणसं. तुम्ही कधी येणार आहे? अहो चला की हो. पोपट बनसुडे सर, तुषार देशमुखला पकड मजबूत केलेल्या अर्जुनची, अर्जुन चव्हाणची. आला का गणेश जाधव? अमित सुळ आला का? आता महारुद्र काय सुदेश ठाकूर चला. विक्रम भोसले, समीर शेख चला. समीर शेख आता तुम्ही तयारी लागा, बॉडी गरम करायला लागा. अमित सुळ या इकडे, तुम्ही इकडे या. बघा सरपंच इथे थांबलेत, या. गणेश जाधव देवापूरकर या, तुम्ही लगेच या, वेळ लावू नका, चला. हो का अजून तीन कुस्ती आहेत मोठ्या जोडीतल्या, वेळ लावू नका. डोळेच्या उजिराना वयस्कर मंडळी म्हणतात आम्हाला कुस्ती बघू दे की हो, पुन्हा परतीच्या प्रवासात लई मोठी अडचण होते. pramod sul आणि प्रतीक माने अशी कुस्ती चाला. जबरदस्त काय मुसंडी मारली बघा, पाण्यात सोर मारला सारखा पटाला घुसण्याचा प्रयत्न करत होता, पण तो हल्ला धुडकावून लावला. अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला बेळगाव मध्ये फार मोठं कुस्ती मैदान, हरिश्चंद्र बिराजदार मामा महाबली सतपाल अशी कुस्ती लागली होती. आणि पटाला घुसण्याची दिल्लीकरांची खासियत मामाने ओळखले. तेराव्या मिनिटाला काकेत हात घालून ढोंगणी डाव लावला, ज्याला थंडर डाव म्हणतात. आणि महाराष्ट्रवाल्याला तुफान थोपवलं तर समवला हरिश्चंद्र बिराजदार मामाने. महाबली सतपालने उत्तर भारतात नेऊन महाराष्ट्रातल्या अनेक पलवांचा विजय मिळवला. दादू मामा चौगुले सारख्या पलवांचा विजय मिळवला. युवराज पाटला बरोबर कुस्ती झाली. लक्ष्मण वडार यांना मारला. मारुती माने एक चांगला पलवान होता परशुराम सांगावकर, त्याला मारला. अनेक पलवांचा विजय मिळवला.
आणि हात वरती गेला. महाराष्ट्रात कोणी बी लढा म्हणले. मारुती मानेने एक वर्ष झालं कुस्ती सोडून अंगाची चैतन्य उडली आणि ती तारीख जाहीर झाली अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर. जनसागराचा महासागर उत्सवा हरिश्चंद्र बिराजदार मामा लातूर जिल्ह्यातील रामलिंग गावचे. वयाच्या चौदा वर्षी गंगावेस तालमीला गणपत खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली दाखल केला महादेव बिराजदारनी त्यांना. अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला महाराष्ट्रावर तुफान थोपवण्याचं शमवलं हरिश्चंद्र बिराजदार मामाने. एकोणीसशे एकोणसत्तर ला महाराष्ट्र केसरी झाले. एकोणीसशे बहात्तर ला रस्तुमिंद केसरी झाले. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला महान भारत केसरी झाले. राष्ट्रकुल गाजवलं हरिश्चंद्र बिराजदार मामाने. आणि त्याच हरिश्चंद्र बिराजदार मामांचे पहिले महाराष्ट्र केसरी या मातीमध्ये रावसाहेब मगर नाना. पण यांना घडवलं कोणी? या रावसाहेब बाप्पा मगरने. पण पुढे मार्गदर्शन कोणी केलं मॅट वरला तर हरिश्चंद्र बिराजदार मामाने. एकोणीसशे सत्याऐंशी चे त्यांचे महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर हे त्यांचेच पट्टे आहेत. असे हरिश्चंद्र बिराजदार मामाने अनेक महाराष्ट्र केसरी घडवले. राहुल काळभोर, दत्ता गायकवाड, चंद्रकांत निमगिरे, काका पवार, गोविंद पवार हे हरिश्चंद्र बिराजदार मामांचे पट्टे. महारुद्र काळील चला मान मार्केट कमिटीचे संचालक आणि या गावचे सुपुत्र माजी सरपंच रमेश यादव यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आणि जबरदस्त आतला अंगावरती जातो. बल्ले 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 बल्ले. संपलेल्या कुस्तीमध्ये देशमुख बलवान विजय झाला. आप्पा वळकुंडे बच गयो, विनायक बिरवाग म्हणून वाचला. थांबा, ही कुस्ती आता पाहुण्यांच्या हस्ते जोडली जाते. मी विनंती करतो मान्यवरांना आपण कुस्ती जोडण्यासाठी आकड्यावरती यायचं. आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्य युवक सरचिटणीस या भागाचे लोकप्रिय युवा नेतृत्व, भारतातलं टॉपचं कुस्ती मैदान घेणाऱ्या अभय सिंह दादा जगताप यांच्या वतीनं एक लाख एकावन्न हजार रुपये नामाची कुस्ती लागणार. महारुद्र काळे आणि सुदेश ठाकूर मैदानावरती या. गणेश जाधव आखाड्यावरती आलेला. अमित सोड तुम्ही आखाड्यावरती या. आलेला अमित सोड काय निर्णय घेतला? आप्पासाहेब बळकुंडे विनायक दिरवा कुस्ती बराबर सुटलेला आहे.
आता कुस्ती जोडण्यासाठी सरपंच ॲडव्होकेट विलास चव्हाण साहेब आकड्यावरती या. डेप्युटी सरपंच आबासाहेब सरतापे आपण कुस्ती जोडण्यासाठी आकड्यावरती या. अमित आणि गणेश यापुढे या. एकसष्ट हजार रुपये इनामाची कुस्ती आहे. शिवाजी दिडवाग वस्ताद या कुस्तीला पंच म्हणून या. शिवाजी दिडवाग वस्ताद एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चे कामगार केसरीचे मानकरी शिवाजी दिडवाग वस्ताद पंच म्हणून आकड्यावरती या. जोडा की कुस्ती वेळ होते, बॉडी गरम झालेली असते आणि देवापूरच्या मातीतील अस्सल रत्ना गणेश जाधव आलेला आहे. गेली दहा वर्ष महाराष्ट्रभर धुळा उडवत चाललेला पोरगा आहे.
ओ
एक कष्टाळू आणि मेहनती आहे.
ए
विरुद्ध अमित सोड मोरोचीचा अशी कुस्ती एकसष्ट हजार रुपये इनामवरती लागते.
ओ इकडे तोंड करा म्हणा, इकडे तोंड.
सरपंच ॲडव्होकेट विलास चव्हाण आणि उपसरपंच आबासाहेब सरतापे यांच्या वतीने कुस्ती पुरस्कृत करण्यात आलेली आहे.
ओ इकडे या साईडला बघ.
एक जबरदस्त कुस्ती आकड्यावरती लागते. सरपंच, डेप्युटी सरपंच आणि अनेक मान्यवरांच्या शुभहस्ते एकसष्ट हजार रुपये इनामाची कुस्ती आकड्यावरती चालू होते.
दोघे भाऊ आहेत बरं का, सख्खे भाऊ.
आता महारुद्र काळेल आणि सुदेश ठाकूर तुम्ही आकड्यावरती आता वेळ लावू नका.
तो निळवाला चड्डीवाला आणि ते निळ चड्डीवाला भाऊ आहे, सख्खे भाऊ. पंच फिरत राहा,
कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला
पंच फिरत राहा, पंच फिरत राहा.
pramod sulना ही दोन्ही पोरं मोरोचीची, सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातली सख्खे चुलत भाव प्रमोद आणि अमित. नानासाहेब यादव या भागाचे लोकनेते उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आणि त्यांचा सन्मान होतोय.
जुळे नाहीत पण सारखेच आहेत हो.
गणेश आणि अमित सोल अशी कुस्ती लावलेली आहे. अपपर भाव केले नाही बरं का, गावचा आहे, जवळचा आहे, कुठला तर बकरा आणायचा आणि कापायचा असं नाही. खट्ट जोडी जोड आणि तोडीस तोड अशा कुस्त्या जोडलेल्या आहेत. खट्ट कुस्त्या, कुस्तीतले जे अभ्यासक आहेत त्यांना माहित आहे ही कुस्ती म्हणजे काय आहे. महारुद्र काळे चला आकड्यावरती आणि सुदेश ठाकूर आपण आकड्यावरती या.
दोन्हीही पलवान अनेकांचे कर्दन काळात अनेक मैदान गाजवणारे दोन्ही पोरात. अमित सुलच्या तब्येतीवर जाऊ नका, भल्या भल्याला आसमान दाखवणारा स्टील बॉडी लाभलेला पलवान. आणि या समाला भारतातलं टॉपचं कुस्ती मैदान वरकुटेच्या मातीमध्ये घेणाऱ्या या भागाचे लोकप्रिय दमदार नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्य सरचिटणीस अभय सिंह दादा जगताप इथं उपस्थित राहतात. एक अभ्यास नेतृत्व आणि पोकळ हिस्सा संपलेला कुस्तीमध्ये pramod sul विजय झाला. टाळ्या तर करा मंडळी, टाळ्या तर करा. चांगल्यावरती चांगला विजय मिळाला pramod sulला. हलगीवाले अभय सिंह दादा आलेला पहलवानकीवरती कुस्तीवरती प्रेम करणारे अनेक पहलवानांचा इमा उतरायचा ठरवलंय त्यांनी. सगळ्या पहलवानांची नोंदणी कॅम्प्युटरात घ्यायची आणि सगळ्या पहलवानांचा इमा उतरायचा, कारण अनेक पहलवानचे अपघाती मृत्यू होतात. प्रत्येक पहलवानाचा इमा उतरायचा ठरवला अभय सिंह दादा यांनी. भारतातलं टॉपचं मैदान घेणारे सिकंदर शेख यांना मैदानावर आणणारे देवा थापा नेपाळचा पहलवान आणणारे अभय सिंह दादा कुस्तीवरती डोंगरासारखं प्रेम करणारे, जसं महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन असताना असंच मैदान घेणारे रोहन दुलगुले यांच्या वतीनं pramod sulला पाचशे रुपये. जेवढी उंची लाभली ना तेवढंच या मातेबद्दल आणि त्या सर्वसामान्याबद्दल प्रेम आणि जिव्हाळा लाभलेलं दमदार नेतृत्व मान खटावच्या मातेमध्ये कमी काळामध्ये ज्या व्यक्तिमत्वाने जनमानसाच्या हृदय सिंहासनावरती जागा मिळवली आणि कुस्ती जपली, विशेष म्हणजे या लोकनेतृत्वाला अभय सिंह दादा जगताप यांचा सन्मान इथं पार पडायला लागला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्य सरचिटणीस अभय सिंह दादा जगताप यांचा सन्मान होतो. सरपंच ॲडव्होकेट विलास चव्हाण आणि डेप्युटी सरपंच आबासाहेब सरतापे यांनी एकसष्ट हजार रुपयाची जी कुस्ती जोडली ती चाला. माजी डेप्युटी सरपंच किरण खळवे इथं उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान होतो. आदरणीय संजय जगताप सर यांचा सन्मान होतो. आला सुदेश ठाकूर आला, महारुद्र काळे आलेला. यापुढे दादा एक मिनिट दादा, हे दोन्ही पोरं हाताला धरा, मग आकड्याला मारूया. महारुद्र इकडे या, सुदेश इकडे या.
हो, या मान तालुक्याचा मानबिंदू गणेश जाधव देवापूरकर विजय झाला म्हणणारे. टाळ्या.